गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण महत्त्वाचे अपडेट घेऊन आलो आहे. आज आपण महत्त्वाची योजना बघणार आहोत जी अत्यंत महत्त्वाची आहे आणि ज्याच्याबद्दल एक्झामला सुद्धा क्वेश्चन येतात. तर बघा, महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी दोन हजार चोवीसची आहे आणि तिच्याबद्दल आज आपण माहिती ही बघणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र सरकारने राज्यात राहणाऱ्या कुटुंबासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केली. तर कोणती योजना? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. कुठे? महाराष्ट्र राज्यात. तर कोणत्या राज्यात सुरू आहे? तर महाराष्ट्र राज्यात. पाच जणांच्या कुटुंबाला वर्षाला तीन मोफत पेट्रोल सिलेंडर. किती जणांच्या कुटुंबाला? तर पाच जणांच्या कुटुंबाला मिळणार आहे तीन मोफत पेट्रोल सिलेंडर. तर कोणतं सिलेंडर? पेट्रोल सिलेंडर मिळणार मिळणार आहे. ज्या गरजू कुटुंबांना त्यांच्या कुटुंबाची आर्थिक मदत करता येत नाही अशा कुटुंबांना सरकारने हा कार्यक्रम सुरू केला आहे. बघा, याची वैशिष्ट्ये बघा. महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची काही प्रमुख वैशिष्ट्ये खाली नमूद केली आहे. तर बघा, राज्यातील गरीब कुटुंबांना मदत करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा उपक्रम राबविला आहे. या प्रयत्नामुळे गरजू कुटुंबांना आर्थिक आणि सामाजिक मदत मिळेल. आर्थिक आणि सामाजिक मदत मिळेल. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पाच जणांचे कुटुंब दरवर्षी तीन मोफत पेट्रोल सिलेंडर पात्र आहे. तर किती? तीन. तीन सिलेंडर त्यांना मिळतील मोफत. नेक्स्ट बघा, महाराष्ट्र सरकारने राज्यातील वंचित कुटुंबांना मदत करण्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा उपक्रम विकसित केला आहे. तर कोणत्या कुटुंबांना मदत करण्यासाठी? तर वंचित कुटुंबांना. आणि बघा नेक्स्ट, या योजनेअंतर्गत राज्यातील पाच सदस्य असलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना दरवर्षी तीन L P G gas cylinder मोफत दिले जाणार आहे. तर L P G gas सिलेंडरसुद्धा मिळणार मोफत तीन. महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा प्रकल्पाचा मुख्य उद्देश महाराष्ट्रीय कुटुंबांना आर्थिक पाठबळ देणे. आर्थिक पाठबळ देणे हा उपक्रम महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजित पवार यांनी पावसाळी अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुरू केला होता. म्हणजे सुरू आहे आता पण. तेव्हा अर्थमंत्री कोण होते? तर अजित पवार होते. लक्षात ठेवा. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पाच जणांच्या कुटुंबाला वर्षाला तीन मोफत सिलेंडर हे मिळणे अपेक्षित आहे. आणि त्याच्यासाठी आता कागदपत्रे बघा. तर कोणते कोणते कागदपत्रे लागणार? आधार कार्ड लागणार, पासपोर्ट आकाराचा फोटो लागणार, पॅन कार्ड लागणार, उत्पन्न प्रमाणपत्र लागणार, पत्त्याचा पुरावा लागणार, कौटुंबिक I D पुरावा लागणार.
पासपोर्ट फोटो, पॅन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, कौटुंबिक I D पुरावा आणि जात प्रमाणपत्र. बघा, पात्रता निकष काय याचा? तर योजनेसाठी अर्ज करण्यापूर्वी तुम्ही खाली नमूद केलेल्या सर्व पात्रता निकषांची पूर्तता केल्याची खात्री करा म्हणतात. तर काय, फक्त पाच व्यक्ती असलेल्या कुटुंबाने अर्ज करावा. तर त्या कुटुंबात किती व्यक्ती पाहिजे? पाच पाहिजे. उमेदवार E W S, S C आणि एस टीचा सदस्य असणे आवश्यक आहे. दोन नंबर, हा उपक्रम केवळ आर्थिकदृष्ट्या वंचित गटातील लोकांसाठीच उपलब्ध आहे. आर्थिकदृष्ट्या वंचित लोकांसाठी. बघा नेक्स्ट, प्राप्तकर्त्याकडे सक्रिय शिधापत्रिका असणे आवश्यक आहे, म्हणजेच राशन कार्ड, सक्रिय म्हणजे चालू राशन कार्ड असणे आवश्यक आहे. या उपक्रमाचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवाशांना उपलब्ध आहे. तर कोणत्या राज्य? महाराष्ट्र राज्यातील रहिवाशांना उपलब्ध आहे. लाभार्थीचे वार्षिक उत्पन्न हे सरकारने लागू केलेल्या उत्पन्नाच्या मर्यादेपेक्षा जास्त नसावे. उत्पन्नसुद्धा जास्त नसावे. लाभ बघा, या उपक्रमातून देण्यात येणाऱ्या गॅस सिलेंडरचा वापर करून राज्यातील नागरिकांना अन्न लवकर शिजवता येणार आहे. बघा, वेळ वाचते, त्यामुळे त्यांचा वेळ आणि पैसा वाचेल. या उपक्रमाअंतर्गत L P G petrol cylinder प्राप्त करण्यासाठी राज्यातील पात्र कुटुंबातील रहिवाशांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महाराष्ट्र दोन हजार चोवीससाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. तर बघा, अर्ज करायचा आहे आणि ते पण ऑनलाईन, ऑफलाईनसुद्धा आहे पण ऑनलाईनच आपण चालू आहे आता. नेक्स्ट बघा, या योजनेच्या अंमलबजावणीमुळे राज्यातील सर्व आर्थिकदृष्ट्या वंचित कुटुंबांच्या घरात गॅस सिलेंडर उपलब्ध होणार असून त्यांना लाकूड, शेण आणि कोळसा वापरून चुलीवर स्वयंपाक करण्यापासून मुक्त करणे तसेच स्टोव्हच्या धुरामुळे होणारा पर्यावरण प्रदूषण थांबवणे यामुळे कमी होणार आहे. बघा, उद्देश, मुख्य आर्थिक उद्देश पाठबळ देणे, आर्थिक पाठबळ देणे. हा उपक्रम महाराष्ट्रात अर्थमंत्री अजित पवार यांनी पावसाळ्या दिव पावसाळी अर्थसंकल्प अधिवेशनात सुरू केला होता. राज्यातील गरीब नागरिकांनी सिलेंडर खरेदीवर खर्च केलेले पैसे वाचतील, जे ते त्यांच्या इतर गरजांसाठी वापरण्यास सक्षम असतील. नेक्स्ट, राज्यातील नागरिकांच्या घरातील चुली पेटल्याने होणारे पर्यावरण प्रदूषण थांबून रोगराई पसरणार नाही आणि राज्यातील सर्व नागरिक निरोगी राहतील. अर्ज प्रक्रिया बघा, महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची अधिकृत वेबसाईट सरकारने अद्याप अधिसूचित केली नाही, पण आता चालू झाली आहे.
बघा, आता चालू झालेली आहे वेबसाईट. वारंवार विचारले जाणारे प्रश्न बघा त्याच्यावर. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना कोणत्या राज्यात लागू केली जाईल? तर महाराष्ट्र राज्यात राबविण्यात येत आहे. योजनेसाठी काही पात्रता निकष आहेत का? तर हो आहे, वर नमूद केलेले आहे पात्रता निकष. तर किती गॅस सिलेंडर दिले जातील? तर तीन दिले जाणार. बघा, ही योजना महाराष्ट्र मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे. योजनेचं नाव काय, यांनी सुरू केली? तर महाराष्ट्र सरकारने सुरू केली. कधी सुरू केली? तर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला सुरू केली. गरजू कुटुंबांना मदत करण्यासाठी, जे त्यांच्या कुटुंबाची आर्थिक मदत करू शकत नाही अशा कुटुंबासाठी आहे. आणि फॉर्म ऑनलाईनच आहे, ऑफलाईन नाही आहे. लाभार्थी महाराष्ट्राची जनता आणि फायदा आहे पाच जणांच्या कुटुंबांना तीन मोफत पेट्रोल सिलेंडर मिळणार आणि राज्य फक्त महाराष्ट्र राज्यात. चला तर याची नेक्स्ट अपडेट परत आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. तर भेटूया नंतरचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन.